नमस्कार, मी vivek sangle आणि आज तुम्ही इथे आला आहात. भाऊच्या धक्क्याला नाही लागलेली आहे boat, भर समुद्रात उभी आहे boat. छान यॉटवर आपण बसलेलो आहोत. प्रसंग आहे आमच्या मालिकेच्या प्रमोशनसाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि खूप छान वाटतंय. पहिल्यांदा असं घडलंय मराठी इंडस्ट्रीमध्ये की स्पीड बोटमधून एंट्री झाली आहे हिरो हिरोईन्सची आणि यॉटवर इथे इंटरव्ह्यूज होत आहेत, मालिकेचं लॉन्चिंग होत आहे. सो खूप छान वाटतंय. आपण आज गप्पा मारणार आहोत माझ्या को आर्टिस्टसोबत. माझे तीनही को आर्टिस्ट आज इथे आहेत आणि आपण प्रत्येकाशी गप्पा मारणार आहोत, प्रत्येकाला विचारणार आहोत की या मालिकेबद्दल किंवा या मालिकेत काम करताना ही मालिका तुम्हाला कशी मिळाली, या सगळ्या गप्पा आपण त्यांच्यासोबत मारणार आहोत. सुरुवात करूया मृणालपासून आपण. सो मृणाल, स्टार प्रवाहावरती ही तुझी पहिलीच मालिका आहे. सो तुला कसं वाटतंय स्टार प्रवाहासोबत आता काम करण्याची संधी तुला मिळणार आहे? कितपत एक्सायटेड आहेस तू?
खूप खूप एक्सायटेड आहे. याआधी एक नाही 1-2 मालिकांसाठी मला विचारण्यात आलं होतं स्टार प्रवाहासाठी. पण काही कारणास्तव अनफॉर्च्युनेटली त्या गोष्टी जुळून आल्या नाहीत. पण आता ह्या मालिकेतनं मी फायनली स्टार प्रवाहाबरोबर काम करतेय आणि इतका छान लोकांबरोबर काम करतेय आणि छान गोष्ट घेऊन आम्ही प्रेक्षकांसमोर येतोय, ज्याच्या प्रोमोजना इतका छान प्रतिसाद पण मिळालाय. इतकं छान लॉन्चिंग झालंय. सो आता आणि वेगळं काय हवं? <chuckles>
हो आणि आता एका गॅप नंतर तू पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरती दिसणार आहेस. सो ती एक्साइटमेंट कितपत आहे तुला?
खूप, खूप. मी पहिल्यांदा जेव्हा कॅमेरासमोर उभी राहिले, तेव्हा मला असं वाटलं की मी पहिल्यांदाच काम करतेय. <chuckles> कारण की ते थोडंसं नाही म्हटलं तरी थोडंसं घाबरायला होतं माझ्यासाठी. 4 वर्षांनी आता माझी मालिका येणार आहे. सो ती एक पोटात भीतीचा गोळा माझा आहेच आणि 4 दिवसांनी आता ती येणार आहे <laughs> टेलिव्हिजनवर. सो एक्साइटमेंट पण आहे आणि थोडीशी धाकधूक पण आहे.
खरं तर ना, चांगल्या कलाकाराची हीच लक्षणं आहेत, की ज्या कामाला आपण सुरुवात करतो ना, ते काम आपण तोच आपला पहिला दिवस आहे असं आपण सुरुवात करत असतो. पुढे आपण जाऊया ज्ञानदाकडे. Dnyanada, ऑलरेडी तुझा एक शो झालाय याच वाहिनीसाठी. आता पुन्हा एकदा एका गॅप नंतर तू पुन्हा एकदा star pravah वाहिनीवरती येतेयस. नवीन कॅरेक्टर आहे, आधीचं कॅरेक्टर वेगळं होतं. कितपत एक्सायटेड आहेस? काय वाटतंय तुला?
मी खूप एक्सायटेड आहे. मुळात माझी एक इच्छा मात्र होती ठिपक्यांची रांगोळी ही मालिका संपल्यानंतर, की मी ह्याच्यानंतर जी मालिका करेन ते पात्र अपूर्वापेक्षा वेगळं असावं. आपली प्रत्येकाचीच इच्छा असते ना ॲक्चुअली, की प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळावं. तशीच माझीही इच्छा होती. आणि जेव्हा मी काव्याचं पात्र ऐकलं, तेव्हा मला ती गोष्ट तर लगेच हायलाइट झालीच, की काव्या थोडी वेगळी आहे. त्यामुळे ती एक जमेची बाजू होती. प्लस 2 सख्ख्या बहिणी आणि 2 सख्खे भाऊ. सो तेही एक इंटरेस्टिंग आहे, जे ह्याच्या आधी कधी घडलेलं नाहीये. मला सख्खी बहीण नाहीये इन रिअल लाईफ. त्याच्यामुळे ते मला ऑन स्क्रीन ते एक जगायला मिळतंय किंवा तो एक एक्सपिरियन्स मिळतोय. सो तोही फार इंटरेस्टिंग आहे. सो असे खूप ग्रीन सिग्नल्स मिळाल्यामुळे <laughs> काव्या हे पात्र साकारायला जेव्हा मी सुरुवात केली, तेव्हाच खूप पॉझिटिव्ह वाइब्स माझ्यासोबत होत्या आणि त्याच पॉझिटिव्ह वाइब्स घेऊन आणि तुम्हा सगळ्यांच्या साथीने आता एवढे गोड को-आर्टिस्ट असताना कशाची काळजी करायची गरजच नसते खरं तर. कारण जसं आपण मगाशी म्हणालो तसं ऑफ स्क्रीन जे बॉन्डिंग असतं ते आपल्याला ऑन स्क्रीन सीन्स करताना कामी येतं, हेल्प करतं. सो तसंच आहे साधारण. त्यामुळे मजा येतेय आणि खूप छान वाटतंय.
एक्झॅक्ट. सो तुम्ही दोघी इथे बहिणींचा एक बॉन्ड इथे लोकांसमोर एक बहिणींचा बॉन्ड शेअर करताय. लोकांसमोर ती केमिस्ट्री आता लोकांना दिसणार आहे. कसं वाटतंय दोघींना एकमेकींसोबत काम करताना किंवा ते सीन्स करताना एक ते छान दिसली पाहिजे, मैत्री पण दिसली पाहिजे, एक ते नातंही दिसलं पाहिजे. सो त्याबद्दल तुम्ही एकमेकींशी काही संवाद साधला होता का पहिल्यांदा जेव्हा सीन करताना वगैरे?
संवाद खरं तर काहीच नव्हता
खरं तर गरजच नाही पडली. कारण की जसे आम्ही आहोत ना, तसेच कॅरेक्टर्स आम्ही ॲक्चुअली मालिकेत करतो आहोत. आणि आमची आणखी एक लहान बहीण आहे, तर अनुष्का, तर तीही तशीच आहे जशी <chuckles> लहान बहीण अपेक्षित आहे त्यात. सो आम्हा तिघींचं खरोखरच छान जुळून आलेलं आहे. आम्ही दिवसभर एकत्र होतो. प्रवासही आम्ही दोघी एकत्र करतो. सो आम्ही छान जेल अप झालो आहोत. त्याचा फायदाच आम्हाला होतो सी.
येस. ते तुम्हाला आता येत्या 16 डिसेंबरपासून बघायला मिळणारच आहे. आता आपण विजयकडे जाणार आहोत. विजयची देखील ही दुसरी मालिका आहे स्टार प्रवाहासोबत, राईट? तिसरी मालिका आहे स्टार प्रवाहासोबत. पण एका गॅप नंतर जसं ज्ञानदा आली एका गॅप नंतर, तसं तूही एका गॅप नंतर आता पुन्हा एकदा या वाहिनीशी जोडला गेला आहेस. आणि एक विजय आंदळकर म्हणून असं बघायला गेलं तर हे खूप वेगळं कॅरेक्टर आहे. म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. यात काहीच साम्य नाहीये. म्हणजे मी बघतोय समोरून गेले 3 महिने तर अजिबातच साम्य नाहीये दोन्ही कॅरेक्टर्समध्ये. तुला कितपत चॅलेंजिंग वाटलं हे जेव्हा तू स्वीकारलंस, की काय तुझ्या डोक्यात काय नेमके थॉट्स सुरू होते, की काय कसं काम केलं पाहिजे या कॅरेक्टरवर?
पहिलं कास्टिंग झालं तेव्हा माझं असं झालं, नक्की यांनी माझा असा विचार केलाय, मी असं असं मी मी नाहीच आहे पार्थ, मी नाहीच आहे, म्हणजे ओरिजिनली नाहीच आहे आणि माझे असे कधी मित्रही नव्हते. रूममेट होते पण ते जास्त काळासाठी नव्हते. पण मला कधी विचारही आला नव्हता डोक्यात, की मी हे असं पात्र साकारू शकेल किंवा जे काही आहे ते. सो पण चॅनलने आणि आपल्या प्रोडक्शन हाऊसने काय म्हणतात विश्वास दाखवला आणि हे पात्र साकारायची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. बाकी पुढचं काय होतं?
कितपत चॅलेंजिंग वाटतंय?
चॅलेंजिंग, अरे बाबा, उठता बसता. आता हे खरं आहे, हे पार्थ बसतोय. नाहीतर जर का युवराज बसला असता किंवा मी बसलो असतो तर हे असं बसलो असतो. असं असं काहीतरी वगैरे बसलो असतो. सो खूप चॅलेंजिंग आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करून सगळ्या गोष्टी करायला लागतायत. कारण ते पात्र तसं करणार, काय करणार, काय नाही करणार. सो खूप चॅलेंजिंग आहे. हे माझ्यासाठी तर खूप चॅलेंजिंग आहे.
येस, सो तुम्ही पाहिलं.
तर हां. तर विवेक, तू सुद्धा <chuckles> खूप खूप वर्षांनी स्टार प्रवाहावर काम करतोयस. तर आम्हा तिघांकडून हा प्रश्न आहे, तुला कसं वाटतंय?
नाही, नाही. खूप छान वाटतंय मला, की इतक्या नंबर 1 च्या वाहिनीबरोबर काम करण्याची संधी मिळाली हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. कारण ते आपलं काम आहे ना, ते घराघरात पोहोचणंच खूप महत्त्वाचं असतं आणि मला असं वाटतंय, की अशी नंबर 1 वाहिनीच ते आपल्या घराघरापर्यंत पोहोचवू शकते. सो मला खूप छान वाटतंय. सो आपण सगळ्याच कलाकारांशी खूप छान गप्पा मारल्या. सगळ्यांनीच त्यांना मालिकेबद्दल काय वाटतंय, त्यांच्या कॅरेक्टर्सबद्दल काय वाटतंय, हे खूप छान समजावून सांगितलंय. बाकी आमची केमिस्ट्री कशी असणार आहे, बाकी पुढे काय गोष्टी घडणार आहेत, हे तुम्हाला येत्या 16 तारखेला बघायला मिळणार आहे. सो बघायला विसरू नका. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता लग्नानंतर होईलच प्रेम आपल्या लाडक्या star pravah वाहिनीवरती. Thank you so much.